नशिबान आहे की दोघंही नवरा बायको आज तुमचं काम करतायत. केवढा मोठा योगायोग आहे. कदाचित आमचं झालं असं तर आम्हाला परत आल्यावर येतच नसतं लागलं इकडं, पण आमच्यावर शिफारस सुद्धा नाही केली आमचे दाजी असून. त्यांना माहिती आहे मेवना लईच येडागत करून जरा थांबू आपणच, नाही तर कधीच तिकीट मिळालं असतं मला राष्ट्रवादीचं. पण मी इथं दाजीच कानपिळाच नाही दिला, म्हणलं कानपिळाच तरी द्या ना. दाजी कसंच बळत नाही अजिबात, पण हरकत नाही. चला, शेवट डॉक्टरांना आज तो सगळा प्रेम, सगळं प्रेम मिळत आहे, चांगली गोष्ट आहे. आता एक कार्यकर्ता इथे बोलत होता, सांगत होता की कशा पद्धतीने दादाने काम केलं, नाही आढळरावांनी कशा कशा पद्धतीने फसवणूक केलेली आहे. आज खरं तर हुतात्म्यांचा दिवस आहे. ज्यांनी आपल्या देशासाठी हुतात्मे पत्कारले त्यांचा आजचा शौर्य दिवस आहे. आणि सगळे सकाळीच त्या ठिकाणी जाऊन दर्शन त्या ठिकाणी घेतलेलं हुतात्मा दिन आहे. राजगुरूंच्या पायांची सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आज दिवसाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि खरोखर समाधान वाटतंय. आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये फिरलो, संभाजीची भूमिका करणारा माणूस हळुवारपणे निवडणुकीच्या व्यासपीठावर आणि प्रचाराच्या व्यासपीठावर आला सांगतोय की मी चुकीचं बोलणार नाही, मी टीका करणार नाही, मी समोरच्या माणसावरती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अवहेलना किंवा वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी बोलणार नाही. संभाजीची भूमिका करणारा माणूस ज्याच्या तोंडातून इतके चांगले शब्द येतात, याच्या पलीकडची भूमिका काय असू शकते? कारण आपण तर त्या ठिकाणी या देहूच्या भूमीमध्ये आहे आणि आस्था या तुकोबारायांच्या भूमीमध्ये आहे. तुकोबारायांनी सुंदर सांगितलेलं आहे की मऊ मेना हुने आम्ही वज्रार कठीण, मऊ मेना हुने आम्ही विष्णुदास, कठीण वज्राचंही भेदू ऐसे. जरूर आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या नतमस्तक होऊ, पण जर कुणी लात मारणार असेल, म्हणून अमोलराव डॉक्टर साहेब मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, कारण तो माणूस सातत्याने तुमच्यावरती टीका करतोय, वेगवेगळ्या पद्धतीने बोलतोय. आम्ही तर बोलणारच आहे, पण तुकोबाचे पाईक सुद्धा तुम्हीच आहे. कारण एका बाजूला तुकोबारायांची परंपरा होती, तुम्ही छत्रपतीची भूमिका केली आहे, छत्रपती सुद्धा होते. तुकोबांच्या प्रेमामध्ये छत्रपती पडले. जिजाऊने सांगितलं मला वारकरी नाही करायचा, मला धारकरी करायचा आहे. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही सुद्धा आता इंजेक्शन द्यायला सुरुवात करा. तो बोलला तर आपणही बोलायचं. शेवट निवडणूक आहे, आपण बी त्या ठिकाणी वागलं पाहिजे. जिजाऊने सांगितलं तुकोबांना मला वारकरी नाही, मला धारकरी करायचं आहे. त्या दिवशी तुकोबांनी सांगितलं की राजा काय असतो, राजाश्रय काय असतो, राजाचं काम काय असतं. ही सगळी गोरगरीब जनता तुमच्या दोन्ही भूमिकाकडे टक लावून उभी आहे. सगळी माणसं तुमच्याकडून एका अपेक्षेने त्या ठिकाणी पाहतायत, तुमच्यावरती प्रेम करतायत. 29 तारखेला तुम्हाला दिसायलाही किती प्रेम लोक करतायत, पण तुम्ही सुद्धा आता ठोसा ठोसा त्याला द्यायला सुरुवात करा. भात झाला आता, कारण आपण किती दिवस त्यांना तुम्ही सांगणार आहे की नका नका बोलू. वेगवेगळ्या पद्धतीने प्रकार त्यांनी आता वेगवेगळ्या आपल्या बदनामी करण्याचं षडयंत्र त्यांनी आखलेलं आहे. डॉक्टर साहेब आता भात झालं, आता त्याने माप घेतलं, आपणही पूर्ण माप घ्यायचं. आता लय झालं, कारण आता फार आपण लगेच साधू संतांचं जर आपण भस्म लावला तर ते आपले राग करून टाकतील. आता त्यांचं सोडून द्या, तुम्ही डॉक्टर आहे, त्यावेळेस बघू आपण कुणाला इंजेक्शन द्यायचे ते. पहिले आता आढळलं की इंजेक्शन देऊन टाका, अजिबात ठेवू नका, त्याचा भाग झाला. आता त्याला इन्सुलिन द्यायच्या ऐवजी आता तुम्हीच इंजेक्शन ठोका. तुमचं मतदानाचं काम आम्ही करतो, तुम्ही काळजी करू नका. पण घरी निवडणुकीपर्यंत ताट राहायला पाहिजे, तो बी जरा मजा येते. सिनेपैकी पहिला असलं तर जरा मजा येते. उगाच गाडी पाहिलं आणि सगळे हिंदकेसरीने उतरायचं ते काही बरोबर नाही वाटत. म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करा. तुमच्या जागी जर हे उमेदवार असते ना, त्याची पार ताड काढून टाकली असते. हे काय साधे नाही. यांना आवडता आवडता खेडमध्ये यायचं म्हणलं की यांचा विचार करून मला यावं लागतं की आता आपण काय बोलणार आणि आपले दाजी आपल्यावर काय बोलणार हेच आपल्याला पाहायला मिळतंय. पण एक लक्षात ठेवा की आज आपण सगळीकडे फिरतोय, तो माणूस सगळ्यांशी खोटं बोलतो, काही पण सांगतो, कधी दादाचं नाव घेतो, कधी त्या ठिकाणी साहेबांचं नाव घेतो, आमच्या इकडे आला की असाच लावा लावा करतो. सगळ्या असणाऱ्या भाजपाच्या आमदारांना त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत, कुठलाच आमदार त्यांनी शिल्लक ठेवला नाही. तिकडे महेशदादाला शिव्या देतो, इकडे खरं तर बाबूरावला शिव्या देतो, खाली गेला की टिळेकरांना शिव्या देतो, इकडे आला की सुरेश भाऊच्या विरोधात अजून एक गडी उभा करतो. कोण? रामदास. म्हणतो काय रामदास, तुमच्यासारखं कामच नाही. रामदास चांगला म्हणतो तो, त्याला नाव ठेवायचं नाही. पण घराघरामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तो माणूस करतोय. आणि मग पुढे शिरूरमध्ये आल्यावर राहिलं अशोकराव मी दोघांनाही सांगतो काहीतरी, त्यांना रातचा भेटतो, मला दिवसाचा भेटतो. म्हणजे तो इतका चतुर आहे की सगळ्यांची भांडणं लावून देतो आणि मग सगळ्यांचं काम करतो. स्वतः एकदा खासदार झाला की मग लोक आम्ही जातो कधी मला दादा काय तू दुपारी ये, दुपारी आपण दुपारी जायचं, आपला विरोधक संध्याकाळी, त्याचा दुसरा विरोधक पाठक, हा कुणालाच मदत करत नाही. आणि एक सांगतो मित्रांनो, कुणाकडून सुद्धा विधानसभेला पैसे घेतल्याशिवाय हा माणूस काम करत नाही, हा त्याचा अनुभव आहे. कारण 2009ला मी त्याचा साक्षीदार आहे. बरं 4 रुपये राहिले नाही तर मला अशोक बापूच्या विरोधात मी निवडणूक लढवली, मला कुठेतरी आता पोतं टाकावं लागलं असतं. पण बरे दिवस होते, 4 रुपये मिळाले, जमिनी घेऊन ठेवल्या होत्या म्हणून वाचलो, नाही तर एवढं सोपं नाही.
आणि अण्णा म्हणले मागाशी आमचा उमेदवार गरीब आहे. कसला गरीब? गरीब उमेदवारच नाही. अरे डॉक्टर आहे, साधं एक कुठं टपरी मांडली तर हजारो रुपये, लाखो रुपये कमवू शकतो. पण ती अवलाद त्यांची नाही. त्यांनी ठरवलंय की समाज सेवा करायची, तुमची सेवा करायची. आमचा उमेदवार गरीब नाही, उमेदवार गरीब तो आहे. सगळं साम्राज्य आहे. पण आमच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं, शिक्षण संस्थेमध्ये कुणाचं चारणे सुद्धा फी सोडत नाही. भिकारी भिकारी माणूस आपण कोण म्हणतो? तर पैसे असून दुसऱ्याकडे भीक मागतो तो माणूस भिकारी आहे. पण खिशात पैसे नाही, माझा संभाजी महाराज मोठा करायचा आहे, माझा शिवाजी महाराज मोठा करायचा आहे. या महाराष्ट्रातलं तख्त ज्याने दिल्लीमध्ये राखलं त्यांचा हिशोब मला करायचा आहे, समाजामध्ये त्यांना मोठं करायचं आहे. माझा राजा, माझा आईबाप आज माझा असताना आईबाप वाढले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, संभाजीची भूमिका मोठी झाली पाहिजे, पिता पुत्र मोठे झाले पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे.